मानवंदनेसाठी सर्वप्रथम आपल्या समोर मागील वर्षी विजेता चमू पंचायत समिती धानोरा आपल्या जवळ आपल्या समोर उपस्थित होत आहे. या तालुक्याचे नेतृत्व ध्वजवाहक श्री आकाश चांदेकर अस्मानी रंगाचे ध्वज घेऊन आपल्या समोर उपस्थित होत आहेत. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांचे बहुचर्चित असे संशोधकग्राम हे याच तालुक्यात आदी तालुक्यात आहे. आदिवासींना वनहक्काचे अधिकार मिळवून देणारे जगप्रसिद्ध समाजसेवक देबाजी तोफा यांची जन्मभूमी व कर्मभूमी सुद्धा याच तालुक्यात आहे. यानंतर गडचिरोली जिल्हा मुख्यालयाची चमू माननीय श्री फिरोज लांजेवार यांच्या नेतृत्वात आपल्या समोर सादर होत आहे. माननीय श्री फिरोज लांजेवार अति उत्साही, कर्तबगार आणि तडफदार असे नेतृत्व असलेले गडचिरोली जिल्हा मुख्यालयाचे कर्मचारी वृंद आपल्या समोर मानवंदनेकरिता सुरू आलेले आहेत.
कदमताल करत राहा, कदमताल, कदमताल, मुलांनी कदमताल सुरू ठेवा.
सर्व संघांनी कदमताल सुरू ठेवावी. पेंडालमध्ये उपस्थित सर्व संघांनी.
ज्यानंतर आपल्या समोर पंचायत समिती भामरागड मानवंदनेसाठी उपस्थित झालेला आहे. दुःखी, शोषित, निराधार आणि निरक्षर लोकांना प्रेमाने जवळ घेणारे, समाजसेवेचे व्रत जोपासणारे जगप्रसिद्ध थोर समाज सुधारक डॉक्टर प्रकाश आमटे यांचे वास्तव्य हेमलकसा हे ठिकाण पंचायत समिती भामरागड या ठिकाणी आहे. तीन नद्यांचे त्रिवेणी संगम तसेच बिनागुंडा येथील निसर्गरम्य धबधबा सुद्धा याच तालुक्यामध्ये. यानंतर आपल्या समोर मानवंदनेसाठी उपस्थित होत आहे पंचायत आपल्या नेतृत्वात आपली समूह आणीत आहे. खनिज साधन संपत्तीने नटलेला व राज्याला नाही तर देशालाच खनिज संपत्तीचा उपलब्ध करून देणारा तालुका सुरजागड लोह प्रकल्प याच तालुक्यात असून आपल्या जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून उपलब्ध करून देणारा हा तालुका आहे. यानंतर आपल्या समोर पंचायत समिती मुलचेरा याचे ध्वजवाहक आहेत माननीय श्री ए डी भाचाड सर. चामोर्शी तालुक्यातून नव्याने निर्मित भौल भौग आहे. पंचायत समिती अहेरी माननीय श्री वड्डी सर हे आपल्या नेतृत्वात पथसंचलन करीत आहे. अहेरी जिल्ह्याच्या दक्षिण अहेरी हे गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पोलीस मुख्यालयाचे मुख्य ठिकाण आहे. राजघराण्यांची परंपरा अजूनही जपून आधुनिकतेच्या वाटचालीने हा तालुका आहे. येथे दसरा महोत्सव अतिशय प्रसिद्ध आहे, सुपरिचित आहे. शासन स्तरावर नेतृत्व देणारे व जिल्ह्याची ओळख निर्माण करणारा हा आपली चमू घेऊन येत आहेत माननीय श्री नरेंद्र उंदीरवाडे. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राईस मिल असलेला तालुका, धानाची मोठ्या प्रमाणात लागवड, ऐतिहासिक असे मार्कंडा महादेवाचे देवस्थान, चपराळा असे सुप्रसिद्ध अभयारण्य, प्रसिद्ध चिचडोह प्रकल्पाची सुविधा, तसेच उत्तर वाहिनी म्हणून ओळखला जाणारी वैनगंगा नदी ही सुद्धा याच तालुक्यातून वाहते. यानंतर आपल्या समोर सादर होत आहे पंचायत समिती गडचिरोली. याचे ध्वजवाहक आहेत माननीय श्री राकेश ससाने. जिल्हा मुख्यालयाचे ठिकाण असून गोंडवाना विद्यापीठ, सैनिकी शाळा, सुसज्ज व बहुसुविधायुक्त माता व बाल रुग्णालय, कोरोना काळात इतरही राज्यातील रुग्णांना दिलासा देणारे सुसज्ज व बहुसुविधायुक्त जिल्हा सामान्य रुग्णालय, तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगाशी जोडणारे व उत्तम मार्गदर्शन मिळण्यास उपयुक्त असे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र जिल्हा मुख्यालयाला असून जिल्ह्यातील बेरोजगार तरुण याचा लाभ घेत आहेत. पंचायत समिती गडचिरोली यामध्ये माननीय गट शिक्षणाधिकारी श्रीमती हेमलता परसा मॅडम आपल्या समूहसह उपस्थित होत आहे. अतिशय तडफदार आणि कर्तृत्ववान असं त्यांचं व्यक्तिमत्व आपल्या चमूसह त्यांच्या नेतृत्वामध्ये आपणास निदर्शनास येत आहे. त्यानंतर आपल्या समोर दक्षिणे अति दक्षिण अति दक्षिणेकडील टोक असलेला पंचायत समिती सिरोंचा माननीय श्री एस जे दुर्गम यांच्या नेतृत्वात आपल्या समोर पथसंचलन करीत आहे. जिल्ह्याच्या अति दक्षिणेकडील टोकावर असलेले तसेच छत्तीसगड व तेलंगणा राज्याच्या सीमेला लागून असलेले नैसर्गिक सौंदर्याने न्हावून निघालेले सोमनूर हे सुपरिचित व सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेला हा तालुका आहे. तेलंगणा राज्यातील सुप्रसिद्ध कालेश्वरी मंदिर हे सुद्धा या तालुका.
कदम ताल करत राहा.
यानंतर आपल्या समोर पंचायत समिती आरमोरी आपल्या समोर उपस्थित होत आहे. पंचायत समिती गडचिरोलीचे ध्वजवाहक आहेत आलोक रॉय. माननीय श्री आलोक राय शैक्षणिक व राजकीय दृष्ट्या सर्वात प्रगत तालुका म्हणून आरमोरीची ओळख आहे. ठाणेगाव वैरागड येथील नागवंशीय गोंड राजाचा किल्ला हा आपल्या ऐतिहासिक वारसा जपून ठेवणारा गोंडकालीन संस्कृतीची साक्ष देतो. आरमोरी येथील हेमाडपंथीय देवालये रेशीम उद्योगाकरिता प्रसिद्ध असलेला हा आरमोरी एकमेव असा तालुका आहे.
गुलाबी रंगामध्ये त्यांचा गणवेश असून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी पथसंचलन केलेलं आहे. यानंतर आपल्या समोर मा पंचायत समिती कुरखेडा माननीय श्री कृष्णा चावर सर यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या समोर सादर होत आहे. जिल्ह्याच्या उत्तरेला वसलेला, नैसर्गिक सौंदर्याने नटलेला, धार्मिक, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या प्रगतीच्या मार्गदर्श मार्गावर असलेला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे पदस्पर्शाने पावन झालेला व त्यांचे वास्तव्य लाभलेला अरततोंडी येथील महादेवगड, खोबरा मेंढा येथील हनुमान मंदिर असलेला हा तालुका आहे.
जयंत राऊत सर मंचाकडे या.
नुकतेच पद्मश्री प्राप्त माननीय श्री परशुराम खुने साहेब हे सुद्धा याच तालुक्यामधील आहे. ही आपल्याला अतिशय सन्मानाची बाब आहे. लाल रंगाच्या गणवेशामध्ये पंचायत समिती कुरखेडा येथील सर्व कर्मचारी साहेब यां गट शिक्षणाधिकारी कुरखेडा यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय शिस्तबद्ध बद्ध पद्धतीने तसेच काटेकोर पद्धतीने त्यांनी पण पथसंचलन केलेलं आहे. यानंतर आपल्या समोर पंचायत समिती देसाईगंज पं पथसंचलनासाठी येत आहे. यांचे ध्वजवाहक आहेत माननीय श्री नत्तू गहुकर. शैक्षणिक व औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आणि जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेला तालुका म्हणून या पंचायत समितीची ओळख आहे. कापडाची मोठी बाजारपेठ वैनगंगेच्या तीरावर वसलेला तालुक्याच्या मधोमध गाढवी नदी वाहत असून झाडीपट्टीची रंगभूमी म्हणून या तालुक्याची ओळख आहे. झाडीपट्टीसाठी देसाईगंज हा तालुका फक्त गडचिरोली जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात असे त्याची प्रसिद्धी आहे. जांभळा अशा गणवेश परिधान करून त्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने खूप सुंदररित्या त्यांनी इथे पथसंचलन केलेलं आहे. यानंतर आपल्या समोर केशरी रंगाच्या गणवेशामध्ये आपल्या समोर सादर होत आहे पंचायत समिती कोरची याचे ध्वजवाहक आहे माननीय श्री साईनाथ अलोने. जिल्ह्याच्या उत्तरेला वसलेला छत्तीसगड राज्य व गोंदिया जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेला तालुका. नैसर्गिक सौंदर्यासोबतच तिथे घनदाट जंगल, मोकळे पठार व तेथील सौंदर्यात भर घालणारे टिपागड हे सुप्रसिद्ध पर्यटन पर्यटन स्थळ याच तालुक्यामध्ये आहे. साठ गावांचे श्रद्धास्थान असलेले कुमकोट देवस्थान हे सुद्धा या तालुक्याचे मुख्य तालुका म्हणून पंचायत समिती खोर्ची याची ओळख आहे.
अतिदुर्गम तसेच घनदाट जंगलाने व्याप्त असला तरी त्यांची चमू खूपच काटेकोर पद्धतीने आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला खेळाडू व कर्मचाऱ्यांचा दिसलेला आहे.
मानवंदनेचा कार्यक्रम पूर्ण होत आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांना मी विनंती करतो की माननीय मंत्री महोदयांना व इतर मान्यवरांना मंचावर उपस्थित.